बोला भारत माता की वंदे वंदे. आज आपल्या स्वतंत्र भारतातला, भारताच्या इतिहासातला हा काळा दिवस आणि तो मांडण्यासाठी आपल्या व्यासपीठावर आता ज्यांनी अतिशय सखोल आणि त्या परिस्थितीचं जे अतिशय हृदयद्रावक सत्य परिस्थिती असं जे वर्णन केलेलं आहे, असे आमचे मार्गदर्शक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सन्माननीय डॉक्टर दिवाकरदादा कुलकर्णी सर, महानुभाव पंथाचं आध्यात्मिक आघाडीचं आमचं मोठं नाव, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सर्वांना एकत्र करणारे सुदर्शनजी कपाटे महाराज, ज्यांना वंदन करावं त्यांनी संघर्ष केला असे आमचे या आणीबाणीमध्ये जेल भोगलेले भालचंद्रजी, व्यंकटेशजी कमलू, ॲडव्होकेट अजितजी शेवाळे सर, सचिन भैया, रवीजी, राहुलजी, त्याचप्रमाणे पुराणिकजी, कुमावतजी, मोहनराव, अनंतराव सोन्नेकरजी, दिलीपजी, अरुण भैया, ससे पाटील, कुलकर्णीजी, कैलास चव्हाण, बंगाळेजी, प्रेम खडकीकर सर, नगरसेवक प्रदीपजी बुरांडेजी, प्रसाद भैया, हमदेजी, कामगार चळवळीतल्या आणि गुंठेवारीसाठी अतिशय छान ज्यांनी संघर्ष करत एक चांगला मध्य साधण्याचं काम केलं असे आमचे मित्र पिंगळीकर सर, बोरसेजी, लक्ष्मण भैया, आपल्या आज ज्यांचा वाढदिवस आहे अशा भारतीय जनता पक्षाच्या शहराच्या उज्ज्वलाताई, लोखंडेताई, रुचाताई, उपस्थित सर्वच माझ्यासोबत काम करणारे सगळे सहकारी आणि नागरिक बंधू भगिनींनो, दिवाकर दादांनी हा सगळा इतिहास आपल्या समोर मांडलेला आहे. आणीबाणी मित्रांनो पहिल्यांदा लागलेली नव्हती. भालचंद्रजी, आपल्या आधीही दोनदा आणीबाणी लागली होती. पहिली आणीबाणी मित्रांनो केव्हा लागली? एकोणावीसशे बासष्ट ला, बरोबर आहे. भारत चीनचं युद्ध झालं त्यावेळेला एकदा लागली आणि दुसऱ्यांदा एकोणावीसशे एकाहत्तर ला भारत पाकचं युद्ध होऊन बांगलादेश मुक्त झाला. बघा, आम्हाला ज्यांनी राज्यघटना दिली, आमच्या देशाला एक मौलिक ठेवा ज्यांनी दिला, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना बनवताना अतिशय सुरेख, सुंदर असा हा अमूल्य ठेवा आमच्या देशाला दिलेला आहे. त्याच्यामध्ये नागरिकांचा मूलभूत हक्क आहे, त्याच्यामध्ये देशाचं सार्वभौमत्व आहे, आणि हे सगळं मांडताना मी ज्या म्हणालो की एका बासष्ट आणि एकाहत्तरला जी आणीबाणी लागली ते आमच्या राज्यघटनेनुसार देशाची बाह्य सुरक्षा, देशावर कधी काही संकट आलं तर अशा वेळेला देशाचा प्रमुख देशाच्या संसदेमध्ये निर्णय घेतात आणि देशाचा प्रमुख देशामध्ये आणीबाणी लावून देशाच्या सुरक्षिततेच्या उद्देशाने सगळ्या देशाचे अधिकार स्वतः घेतात. त्यावेळेला गिनतीला लागणारं साह्य असेल, त्यावेळेला अचानक घ्यावे लागणारे निर्णय असतील, पण देश अबाधित राहिला पाहिजे यासाठीच म्हणून केलेली ती एक सुंदर तरतूद आहे. दिवाकर दादांनी आता जी आणीबाणी मांडली, हा काळा दिवस आपण जो मांडला मित्रांनो, गुजरातला त्यावेळेला त्या गुजरातच्या आधी पण एकोणीसशे सदुसष्टला एक कायदा उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये लढला गेला. गोलकनाथ नावाचे ग्रहस्थ आहे आणि त्या कायद्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आदेश केला होता की नागरिकांची जी मूलभूत हक्क आहे, बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी देणगी दिली त्याच्यामध्ये या देशामध्ये प्रत्येकाला जगण्यासाठीची जी मूलभूत अधिकार आहे, मग त्यासाठी मला देवधर्म करायचा असेल, मला माझ्या संततीची निर्मिती करायची असेल म्हणा, किंवा मला अभिव्यक्ती स्वातंत्र्य हवं असेल, मला पुन्हा काहीही बोलायचं असेल, तर हे सगळं बोलण्यासाठीचे जे मूलभूत अधिकार आहे ते स्वातंत्र्य संसदेलाही बदलता येणार नाही असा एकोणीसशे सदुसष्टला सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलाय. त्यावेळेला देशाच्या माननीय PantPradhanपदी आहेत आमच्या सन्माननीय इंदिरा गांधीजी. इंदिरा गांधीजींना दादा गुंगी गुडिया म्हणून म्हटलं जातं. गुंगी गुडिया होती. PantPradhan पंडित जवाहरलाल नेहरू यांची कन्या, ऐशो आरामात वाढलेली ही कन्या फक्त गुंगी नव्हती तर हट्टी आणि जिद्दी होती. हे गुंगी गुडियाला हा सर्वोच्च न्यायालय, बघा राज्यघटनेने तुम्ही PantPradhan झालेला आहे, सर्वोच्च न्यायालय राज्यघटनेप्रमाणे चालतं, त्यांनी आदेश दिलेला आहे, मान्य करायला पाहिजे की नाही मित्रांनो? करायला पाहिजे, आदर राखायला पाहिजे. पण यांना हे झेपलं नाही आणि नंतर तेराहत्तर चौऱ्याहत्तर ला एकोणचाळीसावी घटना दुरुस्ती केली आणि आपल्याला पाहिजे तसा मूलभूत अधिकारांवर गदा आणणारा कायदा त्यांनी आणलेला आहे.
त्यानंतरचा मे महिना आहे चौऱ्याहत्तरचा. बघा, मी एक मुद्दा सांगितला की देशाची बाह्य सुरक्षा जर अडचणीत आली, धोक्यात आली तर आणीबाणी लावायची. आणि दुसरा कलम आहे त्यातलं तीनशे बावन्न. त्यावेळेला पाचशे अठरा खासदार होते आणि योगायोगाने इंदिरा गांधी तीनशे बावन्न खासदार घेऊन भरघोस ज्या सत्ता घेऊन खासदार घेऊन सत्तेवर आलेल्या होत्या, त्या तीन घटनेतल्या तीनशे बावन्न कलमानुसार देशामध्ये काही अराजक माजलं, देशाच्या अंतर्गत बंडाळी झाली, देशाच्या अंतर्गत नागरिकांचं जीवन अडचणीत आलं तर तुम्ही आणीबाणी लावू शकता. लक्षात ठेवा दोन्ही गोष्टी. पहिली दोन्ही आणीबाणी बरोबर आहे, ही दुसरी आणीबाणी आता देशात अडचण आहे, देशाची अंतर्गत सुरक्षा अडचणीत आहे, त्यावेळेला लावायची हो. पण रायबरेलीच्या निवडणुकीत इंदिरा गांधी समोरचा प्रतिस्पर्धी राजनारायण राजनारायण हरलेले आहेत. इंदिरा गांधी PantPradhan झाल्या, निवडून आल्या आणि या राजनारायण यांनी कोर्टात जाऊन हे सगळं सिद्ध केलं की या इंदिरा गांधींनी या एकाहत्तरच्या निवडणुकीमध्ये सत्तेचा वापर करून, सरकारचा वापर करून पोलिसांना स्टेज बनवायला लावलेले आहेत, एस पी जिल्हाधिकाऱ्यांना निवडणुकीसाठी वापरलेलं आहे, सगळ्या निवडणूक अधिकाऱ्याला स्वतःला काँग्रेसला निवडून येण्यासाठी म्हणून वापरलेलं आहे. हे सगळं दस्तऐवजावर मांडून त्या इलाहाबाद अलाहाबाद म्हणताना वाईट वाटतं, आत्ता आमच्या स्वाभिमानी पंतप्रधानांनी प्रयाग मोठी देणगी आपल्याला दिली. त्या प्रयागच्या न्यायालयाने यांची निवडणूक रद्द केलेली आहे. बघा, ते सिन्हाचे जे न्यायाधीश आहेत यांना या हट्टी गुड्डी गुडियाने पुढे कुठेही त्यांना पद दिलेलं नाहीये. ते सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकत होते, त्यांना जाऊ दिलेलं नाहीये. का? तर व्यक्तीचा वरचा राग, माझं पद तुम्ही थांबवलेलं आहे आणि हे झेपलं नाही म्हणून इंदिरा गांधी सगळ्या त्यांचे चाटुगिरीचे सगळे चमचे आजूबाजूला असायचे, त्यांच्या सल्ल्यावर हे सगळं राज्य चालायचं. त्यांनी सांगितलं सर्वोच्च न्यायालयात गेलं पाहिजे. सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर तिथेही त्यांनी जे थोडंसं दुर्दैव आहे बा की त्यांना खासदार राहू दिलं, पण संसदेत मतदानाचा अधिकार काढला.
बघा, ही घराणेशाहीची आलेली ही काँग्रेसी मानसिकता आहे. खुर्चीशिवाय राहू शकत नाही, सत्तेशिवाय राहू शकत नाही. आमच्या देशाचं सर्वोच्च न्यायालय सांगतंय की तुम्ही सहा वर्ष पुढे तुम्ही या संसदेत मतदान करायचं नाही. हे त्या इंदिरा गांधींना झेपलं नाही. आणि पंचवीस जून आजच्या रात्री ही आणीबाणी लागते, देशातल्या जनतेला कारण दिलं जात नाही. आणि उद्याच्या सकाळी ज्यावेळेला आकाशवाणीवरून सगळ्यांना सांगितलं जातं, सगळ्या वृत्तपत्रांच्या, मीडियाच्या, आज बघा किती ते कांगावा करतात ना मोदी सरकारमध्ये की आमची गळचेपी होते, आमचा आवाज दाबतोय, त्यावेळेला या मीडियाचे लाईट कापलेली आहे. या सगळ्यांना म्हणजे जे जे रिकामे पेपर छापत होते त्यांच्यावर पण कारवाई केलेली आहे. त्यांचं सगळं स्वातंत्र्य काढून घेतलेलं आहे. सत्तावीस संघटनावर बंदी टाकलेली आहे, त्याच्यातही संघावर बंदी टाकलेली आहे. आज सकाळी आपले विश्व प्रवक्ते जे सकाळी पोपटासारखे पोरं येतात ना, ते बरळले की संघाचा आणीबाणीला पाठिंबा होता. भालचंद्रजी, तुमच्यासारख्या हजारो स्वयंसेवकांनी हे जेल भरले, त्या आणीबाणीचा लढा खेळलाय, आज अनेकांचं बलिदान केलेलं आहे. आणि हा प्रवक्ता सांगतो की संघाचा त्याला पाठिंबा होता. बुद्धीच तेवढी आहे, त्याच्यामुळे बोलणारच तसं. पण शेख हजारो स्वयंसेवक या देशामध्ये जेलमध्ये गेलेले आहेत. त्यांनी यासाठी बलिदान देऊन, म्हणजे आज रिसबूडताईंचं दुपारी आम्ही काही आम्ही ऐकत होतो, ते आणि त्यांचे पती त्या जेलमध्ये राहिलेले आहेत. अनन्वित अत्याचार म्हणजे गरोदर असलेल्या स्त्रीवर सुद्धा अत्याचार करणारी ही देशाची या सर्वोच्च ठिकाणी बसलेली स्त्री इंदिरा गांधी होती. नसबंदी म्हणजे संजय गांधी यांचे पुत्र हे त्यावेळेला इन्फ्लुएन्सी होते या सगळ्या आणीबाणीमध्ये. ते सगळं सरकार चालवण्याचं काम करायचे, त्यांच्या डोक्यातून या सगळ्या क्रूर कल्पना यायच्या आणि त्यांनी हा नसबंदीचा फंडा काढला होता. आणि आज मुस्लिम बांधवांना खरोखर कधी कधी त्या भाजपाच्या विरोधाभासामध्ये उभं केलं जातं. त्या एका गावामध्ये बहुसंख्य असलेले मुस्लिम गाव होतं आणि त्यांचा विरोध होता नसबंदीला, पण या गुंगी गुडियाने पोलीस दल आणून त्या गावाच्या गावात नसबंदी केलेली. बघा, पन्नास वर्ष या मुस्लिम समाजाला या काँग्रेसने फक्त मतदानाच्या राजकारणामध्ये खेळत ठेवलं, विकासातून दूर ठेवलं. जी लोकप्रियतेचा नारा एकाहत्तरच्या आधी दिला होता, गरिबी हटाव, गरिबी हटाव, इथल्या सामान्य जनतेला वाटलं की आपण श्रीमंत होऊ, इंदिरा गांधी आपल्याला श्रीमंत करतील. ते तर श्रीमंत झाल्या नाही. काँग्रेसचे घराण्याच्या घराणे गब्बर झाले, त्यांच्या पिढ्याला पिढ्या काँग्रेस ह्या सत्ता उपभोगत राहिल्या. गरीब जो गरीब होता तो गरीबच राहिला मित्रांनो. आणि त्याला श्रीमंत केलं, त्याला स्वाभिमान दिला तो या गेल्या अकरा वर्षात आमच्या नरेंद्र मोदींनी.
म्हणजे देशाची अंतर्गत सुरक्षा धोक्यात आल्यानंतर जी आणीबाणी लावायची ती आणीबाणी समजून घ्या, एका व्यक्तीची खुर्ची अडचणीत आली, त्या व्यक्तीची सत्ता अडचणीत आली म्हणून या अख्ख्या देशावर आणीबाणी लादणारी ही काँग्रेसी इंदिरा गांधी होत्या. अतिशय सविस्तर दिवाकर दादा बोललेले आहेत. आजचा काळ मी कधी कधी भारतीय जनता पार्टीचं काम करताना स्वतःला खूप भाग्यवान समजतो. अजितजी, आमचे पंजोबा राजकारणात नाहीत, आमची आजी राजकारणात नाही, आमची आई राजकारणात नाही, पण आमच्या इथल्या कुठल्याही कार्यकर्त्याला तो चहा विकत असेल तर देशाचं PantPradhan बनवणारी एक संस्कारिक भारतीय जनता पार्टी एकीकडे आणि ही घराणेशाही चालवणारी काँग्रेस एकीकडे. मित्रांनो, आम्ही हे आजचा दिवस लक्षात ठेवावा की युवराज आहेत ना यांचे युवराज राहुल गांधी, ही संविधानाची प्रत घेतात आणि फिरतात देशामध्ये. वाईट वाटतं की बाहेर जगात जाऊन आपल्या देशाची नाचक्की करणं सुद्धा करताना त्यांना काही खंत वाटत नाही. आणि संविधानाची प्रत घेऊन संविधान खतरे में हे सांगतात, त्यावेळेला इथल्या प्रत्येक भारतीयाला आठवतं की अरे जाऊन तुमच्या आजीला विचारा की संविधानाची मोडतोड या काँग्रेसने तुमच्या आजीने केलेली, तुमच्या आईने केलेली. आज तुम्ही आम्ही सगळे प्रगल्भ आहात, जबाबदार नागरिक आहात. आपण देशामध्ये ज्या ज्या वेळेला आता फिरतो काही घटनाचा रिलिव्हन्स बघा. गेली अकरा वर्षाची तुलना जर आपण मोदी सरकारची केली तर या इंदिरा गांधींच्या काळामध्ये दंगली कायम दंगली सुरू असायच्या. आपल्या सगळ्यांच्याही काळामध्ये आपण सगळ्यांना अनुभवल्या, हिंदूंच्या कत्तली सगळीकडे झालेल्या आहेत. पण या गेल्या वर्षा अकरा वर्षामध्ये भारत देशामध्ये कुठेही दंगल झालेली नाही, कोणत्याही आमच्या जवानावर दगडफेक झालेली नाही, कोणत्याही रेल्वेत कोणत्याही शहरात बॉम्ब फुटलेले नाही. ही सुरक्षितता आमच्या देशाला एका संस्कारित भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ज्या वेळेला देशाच्या सर्वोच्च पदावर बसतो त्यावेळेला किती सुंदर काम करतो ते लक्षात येतं. आणि ही जी काही शांतता, हा जी काही विकासाची दिशा, गरिबांना पुढे घेऊन चालण्याची ही जी पद्धती आहे, ही आज दहशतवाद्यांना ज्या वेळेला सहन होत नाही त्यावेळेला पहलगामच्या सारखा दुर्दैवी घटना घडते आणि ते प्रयत्न करतात इथे काही आम्हाला भडकवता येईल का, हा देश पेटवता येईल का.
मग एखाद्या मुलांची परीक्षा असते एमपीएससीची, तिथे कुठेतरी पेपर, लक्षात घ्या, पेपर फुटतोय, काहीतरी होतंय आणि अचानक देशामध्ये एक आंदोलनाची स्थिती होती. शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. शेतकरी शेतकरी त्या आंदोलनात नसतातच, पण ही जी तुकडे तुकडे गँग आहे ना, ही पसरलेली असते. ज्यांना हे विकास आणि शांतता सहन होत नाही ते तिथून उठतात आणि तुमच्या माझ्यामध्ये जातीचा धर्माचा द्वेष पसरवून दंगल घडवण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, कधीही असं कुठलंही व्हॉट्सअप त्या युनिव्हर्सिटीवर किंवा टीव्ही मीडियामध्ये असं कुठलंही अचानक आंदोलन ज्या वेळेला उभं राहतंय त्यावेळेला स्वतःला विचारा, हे एकत्र झाले कसे, हे आपल्या देशामध्ये आंदोलन करायला निघाले कसे, यांच्या पाठीमागे कोण आहे हा विचार केला तर लक्षात येतं, जे विद्यार्थी आहेत ते निरागस आहेत, शेतकरी आहे तो निरागस आहे, यांच्यामध्ये ही जी तुकडे तुकडे गँग घुसलेली आहे मित्रांनो, त्यांच्यावर लक्ष ठेवा. तुमचं माझं काम आहे आज की हा देश आम्ही एक विश्वगुरु बनवायला निघालो, आत्मनिर्भर भारत म्हणून जगामध्ये आम्ही पुढे निघालेलो आहे. इंदिरा गांधींच्या काळामध्ये आपण अविकसित भारत म्हणून जगामध्ये भीक मागत फिरायचो, त्याच भारताला अकरा वर्षामध्ये कोरोनाचं संकट आलं तर आमच्या या नरेंद्र मोदींनी स्वतः लस बनवून जगातल्या अनेक देशांना वाटण्याचं आणि जगाचं पुण्य घेण्याचं काम केलेलं आहे. असा हा आमचा स्वाभिमान वाढवणारा, गरिबांना विकासात घेणारा, आज गरीब आम्हाला सापडणार नाही असं सुंदर काम करणारा नरेंद्र मोदींचं सरकार कुठे आणि आणीबाणी मधून स्वतःचा स्वार्थ, स्वतःचं घराणं निर्माण करणारी ही काँग्रेसची मानसिकता कुठे. त्यामुळे आजच्या या दिनी आपण जी अकरा वर्ष एक चांगलं सरकार, या देशाला पुढे घेऊन जाणारं सरकार निर्माण करण्यासाठी आपण सगळेजण कार्यरत आहात.